त्या पोराला मगाशी लागा पाणी प्यायला दिलं नाही, मग वडापाव घेतला तर तुझ्या पाणी प्यायचं वे. ते पाणी पित नाही तू.
मग मग खाणार दुसऱ्याच, पाणी प्याय दुसऱ्याच.
खाणार दुसऱ्याचं पाणी तुझ्याकडे पिणार, चालत नाही.
ए विशालला पप्पा
तुझी कोथिंबीर आहे, खपली नाही वाटत अजून,
झालाय 5ला केल्या.
तरी बी खपाना. याला काय लोक आजकाल लई चिंगू झाली बरं का. 5 केलं तर घेऊन झाले.
हात चला इकडे कोथिंबीर 5 रुपये 5 रुपये.
अजून जोरात. तू पण फुलाने कोथिंबीर दोन्ही चला. हा कर रे.
करायला लागलाय मला माहिती आहे. व्हिडिओ
तुझ्या शर्टावर काय लिहिलंय? थांब घे. तुझ्या शर्टावर काय लिहिलंय? माईक लिहिले की नाईक असते आणि NIKE असते. माईक कसं काय झालं?
काय माहित नाही आपल्याला.
कोण केलं? एमचं एन केलं काय? काय यांचं एम केलास?
स्वेटर बनवणाऱ्या मास्तरनं.
मास्तर ना स्वेटर बनवणारा मास्तर. <laughs> स्वेटर बनवणारा टेलर असते रे, ट्रेलर असते, टेलर. <laughs>
माझ मी करतो तुझा.
अरे पुढे बांधाय शिकायला लागते वाटतं तुला आता.
नाही.
तुला पुढे बांधा येणार का? कसं बघायला बघा, घाबरू नको.
दोन सँडविचचे किती रुपये? 40. 60 रुपये द्या.
हे काय यामध्ये? अरे काय आहे यामध्ये? कोळ. कोळ म्हणजे चिंचेचा कोळ.
चिचूचा.
असं चिंचेचं ऐका लागला तुम्ही कोळ.
नाही नाही नाही, काय तर गोड आहे, काय तर काय तर.
मग पाणीपुरी.
पुऱ्या संपल्या, पुऱ्या आणायला गेल्या.
आणि तुम्ही हे काय आलाय? पाण्यामध्ये बिस्कुट बुडवून खायला काय?
नाही नाही नाही, पुरा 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 संपलं.
पुऱ्या संपल्या?
पुरा पुरा संपलं.
संपल्या काय नाही.
किती रुपयाला?
हे पुऱ्या आहेत का नाहीत खायला?
नाही नाही, पुरा नाही.
घेऊन यायला लागला किती वेळ लागेल? हे कुठं पण टाकू नको. ते कुठं खाल्लं तुम्ही? काय ते फालुदा कुठं आहे? हे प्लॅस्टिक रॅपर लावून आणलाय काय? घाण व्हायला नको म्हणून. हायजीन, स्वच्छता, आरोग्य सगळेच. हे काय मग कोण खाल्लं नाही काय? असं करायले?
ती ठेवले दाखवायसाठी. काय
हा म्हणजे शोसाठी ठेवले वे दाखवायचं लोकांना.
काय
मग हे टेस्टिंगसाठी चालतंय का?
चालते
दाखवायचं ठेवलं म्हणजे टेस्टिंगला ठेवले रे. खाऊन बघणार आम्ही, बरोबर का नाही? करू का टेस्ट करू?
पाहिजे. किती देऊ? किती देऊ? हाय गरम आहे.
अरे वा, एक नंबर शिरा केला, एक नंबर, जबरदस्त. पायनॅपल आहे काय?
होय होय. किती देऊ द्या?
लय पायनॅपल घातले शान्या, अन्नच खाल्यासारखं लागा लागले. <laughs> ए, फुलं कोण घेतले नाहीत काय? कोणच नाही आले. एक जण, एक पण गिऱ्हाईक झालं नाही फुलाचं. हा, माझ्या सगळं ऑनलाईन. काय खायलायस? मला ऐकवायला भजी खायलायस, बडीशीप खायलायस वे? खाय नसते बडीशीप. असं रस बीस पेत जा उसाचा, बडीशीप खाण्यापेक्षा चांगला असते शरीराला.
अरे मोकळा दे म्हणलं रे.
का 1/2 करणार आहे काय?
नाही.
मग?
होय. काय याने घेतला एक्स्ट्रा.
मित्राला देणार आहे काय?
होय. काय बार कुठं म्हणले? काढ लवकर.
ए, बारक्याला बारकं बघून द्याय नाही, जेवढं पैसे दिले तेवढं द्यायचं बरं का?
तुम्हाला देऊ?
काय देऊ? उसाचा रस देणार की, मी घेणार की, पण फुकट दिल्यावर घेणार, विकत काय घेत नाही मी. <laughs>
पाहिजे.
एवढा धंदा केलेला का कर धाडस दे एखादा ग्लास. अरे अरे दिलदार <laughs> द्यायला का? अरे वा, धन्यवाद धन्यवाद. आता हे तुम्हाला ग्लास दिल्याबद्दल तुमच्या दोघांचा रस विकतानाचा व्हिडिओ येणार, लक्षात ठेवायचा. आणि तुमचा दिलदारपणा सगळ्यांना दिसणार, लक्षात ठेवायचा. ओके, हे बघा मित्रांनो, यांनी आपला उसाचा रस फुकट दिलाय बघा. मन मोठा आहे बघा या पोराचं, लय मोठा आहे. <laughs>